अरे माथे पे जो लगे कलंक नहीं मिटता जन्म जन्म सारे. कोई इंसान किसी इंसान को क्या देता है? कोणताही मनुष्य दुसऱ्या मनुष्याला काही देणार नाही, कारण प्रत्येका मनुष्य स्वार्थी आहे. प्रत्येक मनुष्य स्वार्थी आहे. म्हणून काय म्हणत आहे, कोई इंसान किसी इंसान को क्या देता है, आदमी फिर तो एक बहाना है, वो तो भगवान बाबा हनुमान जी देता है. आपल्या या मानव धर्मामध्ये काय घ्यायचं आहे आणि काय द्यायचं आहे याचा विचार आपल्याला करायचा आहे. धन्य महान त्यागी बाबा जुमदेवजीने आम्हाला तत्व शब्द नियमाचं आचरण सांगितलं आणि त्यानुसार जरी आपण चाललो नाही तर आपण मार्गात असून सुद्धा सेवक नाही, मार्गात असून सुद्धा सेवक नाही. आम्ही तात्पुरता मार्ग हातात घेतला, दारू पिऊन येऊ नये अशी पाटी घरासमोर लावली, परंतु आम्हा सेवक नाही, आम्हाला सवक म्हणून सवक. आणि या मार्गामध्ये नवसे हौसे आणि गवसे रंगारंगाचे सेवक आले, काही सेवक झाले ना काही सवक करून राहिले. म्हणून अरे लेने को है सतनाम, देने को है अन्नदान, लेने को है सतनाम, देने को है अन्नदान, अरे तरने के लिए है अधीनता और डूबने के लिए है अभिमान. आपल्या समोर कहाणी सादर करीत आहोत. प्रेम भाऊ आणि प्रेम भवानी आणि नत्तू भवानी दोघे भाऊ भाऊ असतात आणि त्या दोघाही भावामध्ये कशा प्रकारचं वैरत्व तयार करते हा वळीत या गीताच्या माध्यमातून मी सादर करीत आहोत. पहा, लहानपणी आय बाप गेले बाप मरून, लहानपणी माझे आई बाप गेले बाप मरून, आतापर्यंत काढलं काकाच्या घरी जीवन. लग्न पहा आतापर्यंत काकाच्या घरी काढलं जीवन. रक्ताचे करुणी पाणी काकाला कमवून दिले एवढे मोठे धन. आणि लग्न करण्याची वेळ आली तर काकाने दिले हाकलून. लहानपणी आई वडील मरण पावले, काकाच्या घरी पूर्ण जीवन गेलं, खूप कष्ट करून घेतले काकांनी. त्यांच्या भरोश्यावर आपले इस्टेट घरदार सर्व केलं. आणि जेव्हा यांचं लग्न करण्याची वेळ आली, पैसे खर्च करण्याची वेळ आली, तेव्हा काकांनी दोघांनाही हाकलून दिलं. तुम्ही जा म्हणे आपल्या घरी, तुमच्या घरी माझ्या घरी तुमच्यासाठी काही नाही. दोघांनाही हाकलून दिलं. आणि पहा दोघे भाऊ आपला वेगळ्या संसाराला लागले. प्रेम भवानी आणि रत्तू भवानी. प्रेम भवानी हा बाबाचा सेवक राहतो आणि रत्तू भवानी हा अनेक मध्ये राहते. पहा कसं वैरित्व तयार होते. म्हणून काय म्हणत आहे, भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान. भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान. हे भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान.
पहा, प्रेम भवानी आणि नत्तू भवानी मुक्काम पोस्ट साकोली. साकोलीची ही घटना आहे आणि ही घटना पेपरमध्ये सुद्धा आलेली आहे. म्हणून काय म्हणत आहे, प्रेम भवानी साकोलीचा, प्रेम भवानी साकोलीचा, सख्खा भाऊ वैरी त्याचा, सख्खा भाऊ वैरी त्याचा, सल्लाय कुणी त्या वैदाचा, सल्लाय कुणी त्या वैदाचा, घेण्यास कटला काय, घेण्यास कटला काय. भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे गाय, ऐकून वैदाचे गाय. पहा, प्रेम भवानी हा बाबाच्या मार्गात असतो आणि नत्तू भवानी हा अनेकामध्ये असतो. नत्तू भवानीची थोडी परिस्थिती चांगली असते. नत्तू भवानी एक सुमो गाडी घेतो. नत्तू भवानी त्याला सुमो गाडी आणि त्या सुमो गाडीवर नत्तू भवानी आपल्या म्हणजे भावाला म्हणत आहे, दादा दुसरा ड्रायव्हर ठेवण्यापेक्षा माझ्या सुमो गाडीवर तू ड्रायव्हर राहा. आणि त्या प्रेम भवानीला आपल्या गाडीवर ड्रायव्हर ठेवतो. नत्तू भवानीचं मुलग मुलगी राहते, त्या मुलीचं लग्न होते आणि नत्तू भवानी आपल्या भावाला म्हणते, मुलगी आणि जवाई यांना पचमेडीला देवदर्शन करण्याकरिता घेऊन जा. तर नत्तू भवानी आपल्या प्रेम भवानी भावाला आवाज देतो, माझे लाडाच्या प्रेम दादा दादा, माझे दादा दादा प्रेम प्रेम प्रेम.
काय
अरे मी काय म्हणत होतो,
काय म्हणता?
आपली मुलगी आणि जवाई आहे, आपल्या मुलीचं आताच लग्न झालं, मला एक मुलगा आणि तुला एक मुलगी आहे.
हा, बरोबर. हो ना.
तर आपली मुलगी आणि जवाईला पश्मिरीला जाण्याची इच्छा आहे, तर मी म्हटलं घेऊन जाशील का?
हा, घेऊन जाईल ना.
खरं गाडी चालवते चांगला तू?
बरोबर.
पाय लहानपणी आपले आई वडील मरण पावले आणि आपण कधी कुठे गेलो नाही, पश्मिनी कधी पाहिले नाही.
हो. नाही ना.
मुलगी आणि जवाईची इच्छा आहे, त्यांना घेऊन जा आणि सुखरूप घरी वापस आणशील ना?
बरोबर. बिलकुल, तुम्ही चिंता नको करा, मी जसं नाही तसं जाणील.
खरंच ना?
बिलकुल.
एकुलती एक मुलगी आहे माझी, म्हणून काय म्हणत आहोत?
तुमच्या मुलीला धक्का लागू देणार नाही.
नतू भवानीच्या गाडीवर, प्रेम भवानी तो ड्रायव्हर, प्रेम भवानी तो ड्रायव्हर, मुलगी जवाई पचमेळीवर, मुलगी जवाई पचमेळीवर, घसरून गेले पाय, घसरून गेले पाय. भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान. प्रेम आला का?
काय?
आणि पहा, जेव्हा प्रेम वापस आला तिकडून, पण परंतु त्याची मुलगी आणि जवाई वापस आले नाही. त्या पश्मिनीच्या गडावरती दोघेही जवाई आणि मुलगी घसरून पडले आणि दोघेही मरण पावले. आणि त्यावेळेस त्यांच्या लासा घरी आणण्यात आल्या, तेरवी झाली. आणि पहा, त्या नत्तू भवानीवर केवढं मोठं दुःख निर्माण झालं. आणि नत्तू भवानी काय म्हणत आहे त्या परमेश्वराला, असा कसा पापी झालो मी तुम्हाला. हे परमेश्वरा, एकुलती एक मुलगी माझी होती, मला आसरा माझी फक्त मुलगी होती आणि माझी मुलगी सुद्धा तू हिरावून घेतली. हे भोळे शंकरा, तुझ्या दर्शनाकरिता आली होती, परंतु माझी मुलगी माझ्या घरी आली नाही. केविलवाणी डोळ्यांनी नत्तू भवानी रडत आहे. त्यांना.
अन्न गोड लागत नाही. त्या परमेश्वराला म्हणत आहे मला घेऊन जाता, परंतु माझी मुलगी आणि माझ्या जवाईला वाचवता. म्हणून असा कसा पापी झालो मी तुम्हाला, अन कोट शोधो बाई बाई तुला ग तुला, कोट शोधो बाई बाई तुला, अन कोठून शोधून काढू बाई तुला बाई तुला, अन कोठून शोधून काढू बाई तुला. कोण्या वनामध्ये फिरू, माझी ताई मला दिसत नाही, घराचं अन्न गोड लागत नाही. सेवक बांधवांनो, ज्यांच्या परिवारामध्ये एकुलती एक मुलगी आहे आणि मरण पावली, त्या माणसाचं डोकं जागेवर राहील का? पगल्यासारखा तो भवानी होऊन गेला. विचारून पाहतो, कोणातरी वैद्याकडे जातो, विचारतो माझी मुलगी कशा कारण मरण पावली. आलो वैद्याकडं आणि नमस्कार जी,
नमस्कार.
मी म्हणतो तुम्हाला काही समजते ना जरा?
हो
तर कोणी कशी का मरण पावली माझी मुलगी मरण पावली, माझ्या मुलगीच्या चौदावीचा कार्यक्रम निवडला, तर माझी मुलगी कशा कारण मरण पावली हे जरा मला सांगता का?
हो हो सांगतो ना.
सांगा सांगा, बरोबर पहा, कारण तुमच्या तांदरीमध्ये सगळं दिसते म्हणते. हा सांगा ना. पहा, तेव्हा त्या वैद्याने सांगितलं, तुझा जो भाऊ आहे प्रेम भवानी, याने तुझ्या मुलीला आणि जावाईला धक्का देऊन मारलं. कशाकरिता? तुझ्या प्रेम भवानी भावाला एक मुलगा आणि तुला एक मुलगी, तर तुझं जे धन आहे ते तुझ्या भावाला झालं पाहिजे, याकरिता तुझ्या मुलगी आणि जवाईला मारलं. नत्तू भवानीला खूप राग आला आणि रागाच्या भरमामध्ये नत्तू भवानी म्हणत आहे, आता सोडणार नाही या प्रेम भवानीला. आणि प्रेम भवानीची झोपडी राहते. वाजले का बारा? वाजायचे आहे. बारा वाजले. मातीच्या तेलाची पाच लिटरची डब्बी घेतली, प्रेम भवानीच्या पूर्ण झोपडीवरती पाचही लिटर रॉकेलचं तेल ओतून घेतलं आणि डब्बीची टाळी लावली. पूर्णची पूर्ण झोपडी त्या प्रेम भवानीची जळली. पहा, करता करविता.
परमेश्वर आहे. कसा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी म्हणून काय म्हणतो. नतून सल्ला घेतली वैदाची, वैद म्हणे प्लॅनिंग तुझ्या भावाची, वैद म्हणे प्लॅनिंग तुझ्या भावाची, सल्लाय कुणी त्या वैदाची, सल्लाय कुणी त्या वैदाची, घेण्यास कटला प्राण, घेण्यास कटला प्राण. हे भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे गान, ऐकून वैदाचे गान. म्हणून करता करविता परमेश्वर आहे. सत्य कर्म कराल तर चांगलं होईल. म्हणून समोर काय घडलं पहा. एक दिवसी प्रेम भवानी झोपले असता मुलगा पत्नी, झोपले असता मुलगा पत्नी, क्रोधात येऊनी नतू भवानी, क्रोधात येऊनी नतू भवानी, पाठीशी होते भगवान, पाठीशी होते भगवान. भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे गान, ऐकून वैदाचे गान.
पूर्ण प्रेम भवानीची पूर्ण झोपडी जळली आणि ज्या झोपडीच्या रूम मध्ये प्रेम भवानी त्याची पत्नी आणि मुलगा झोपला होता, भगवंताची प्रतिमा होती, त्या रूमला तिळाची ही आग लागली नाही. पहा, विचार करण्याची गरज आहे सेवक बांधवांनो. पूर्ण झोपडी जळून गेली, परंतु ज्या रूम मध्ये भगवंताची प्रतिमा होती, प्रेम भवानी आणि त्याची पत्नी आणि मुलगा होता, त्या झोपडीला तिळाची ही आग लागली नाही त्या रूमला. कारण प्रेम भवानीने गलती केली नव्हती आणि त्या नत्तो भवानी जबरदस्ती त्याच्यावरती आरोप लावून हे कृत्य करत होता. करता करविता परमेश्वर आहे, सत्य कधी लपत नाही, सत्य कधी लपत नाही आणि सत्याला कोणी झाकू शकत नाही. म्हणून काय म्हणतो, चहू बाजूने झोपडी जळली, चहू बाजूने झोपडी जळली, चहू बाजूने झोपडी जळली, चहू बाजूने झोपडी जळली, प्रेम भवानीची खोली वाचली, प्रेम भवानीची खोली वाचली, प्रेम भवानीची खोली वाचली, प्रेम भवानीची खोली वाचली, लीला भगवंताची नाही टळली, लीला भगवंताची नाही टळली, पाठीशी होते भगवान, पाठीशी होते भगवान. काऊ भावाचा वैरी झाला, काऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान. प्रेम भवानी हा बाबाचा सेवक होता आणि सच्चा बाबाचा सेवक होता, त्याच्यामुळं त्याच्या रूमला तिलाचीही आग लागली नाही. आणि असा सेवक बाबाचा पाहिजे तर तो शब्द नियमाने बाबाच्या चालणारा सेवक पाहिजे, त्याच्या पायाला सुद्धा काटा गळणार नाही. नाहीतर आम्ही सेवक बाबाचे कार्य करतो, खूप कार्य करतो, परंतु आपल्या मनमर्जीप्रमाणे म्हणजे मला सांगा, माझ्या सेवक बहिणी माझ्याकडे थोडं लक्ष द्या. हॅलो, माझ्या सेवक ताई माझ्याकडे थोडं लक्ष द्या. पहा, तुमच्या नवऱ्याला जे भाजी आवडते तेच तुम्ही बनवता ना? हो जी, बनवता का नाही?
हो.
तुमच्या नवऱ्याला जे भाजी आवडते तेच तुम्ही बनवाल ना?
हो.
तुमच्या नवऱ्याला वांग्याची भाजी आवडते, तुम्ही बेसन बनवता, खाईल का?
नाही.
नाही खाणार. त्याच पद्धतीप्रमाणे भगवंताला जे कार्य आवडते हेच आपल्याला करायचे आहे. मी त्यागी झालो, माझं नवं हवन कार्य झालं तर दहा वाजता झोप लावी, मणिमानी चालेल का? हो चालेल का? कवाई उठला ना, कवाई केली विनंती प्रार्थना चालणार नाही. बाबाने सांगितलं साडेपाच ते सहाच्या दरम्यान हा ब्रह्म मुहूर्त असतो, त्या मुहूर्तामध्ये आपल्या घरी ज्योत लागली पाहिजे. नाहीतर आम्ही त्यागी झालो, नवं हवन कार्य झालं, करा ना कवाई कोणाला म्हणते बाय झोपला, मी थोडं बाहेरून येतो. हो म्हणून काय म्हणतो, प्रेम भवानी सेवक बाबाचा, प्रेम भवानी सेवक बाबाचा, भगवंतावर विश्वास त्याचा, भगवंतावर विश्वास त्याचा, असा सेवक पाहिजे बाबाचा, असा सेवक पाहिजे बाबाचा, म्हणूनच वाचले प्राण, म्हणूनच वाचले प्राण. भाऊ भावाचा वैरी झाला, भाऊ भावाचा वैरी झाला, ऐकून वैदाचे ज्ञान, ऐकून वैदाचे ज्ञान. पहा, दुपारची वेळ होती आणि नत्तू भवानी आपल्या घरी एकटाच होता. अशा वेळेस दुपारच्या वेळेस अचानक सिलेंडरला आग लागली आणि सिलेंडर फुटला आणि नत्तू भवानीचं घर जळलं. आणि त्या नत्तू भवानीच्या घर जळल्यामुळे नत्तू भवानी जळून गेला, नव्याण्णव टक्के जळून गेला.
आणि अशा परिस्थितीत प्रेम भवानीने गावातील लोकांनी त्यांना मेडिकलला भरती केलं. आणि जेव्हा मेडिकलला भरती केलं, शेवटची घटका मोजत होता नत्तू भवानी. तो डॉक्टरांना माझा म्हणत आहे, डॉक्टर दादा माझा भाऊ बाहेर बसला आहे, माझ्या भावाला आवाज द्या. आणि नत्तू भवानीने आपल्या भावाला आवाज दिला. प्रेम भवानी बाबा त्या भावाच्या टेबलवर बसला, आपल्या भावाचा हात आपल्या हातात घेतला आणि प्रेम भवानी नत्तू भवानी त्या प्रेम भवानीला काय म्हणत आहे? प्रेम भवानीला माहित नव्हतं की माझं घर कसं पेटलं. नत्तू भवानी सांगतो आपल्या भावाला, दादा तुझं घर मी पेटवलं, तुझा गुन्हा नसताना तुझं घर पेटवलं, परंतु तुझा भगवान साक्षी होता, तुझे कार्य सही होते म्हणून तुला काही झालं नाही. हे दुःख माझ्यावरती आलं, भगवंतानी मला जाळलं, परंतु हे जे प्रेम आहे तुझं आणि माझं, हे प्रेम दादा असंच राहू दे. मी आता भगवंतात विलीन होणार आहे, परंतु तुझ्या भावा आपल्या भावा भावाचं जे प्रेम आहे ते असंच राहिलं पाहिजे. हे शब्द बोलून नत्तू भवानीने प्रेम भवानीच्या हातावर जीव सोडला. पहा सेवक बांधवांनो, आपण गावामध्ये आहो, आपल्या परिवारामध्ये आहो, परिवारामध्ये जीवन जगताना भावा भावामध्ये प्रेम राहिलं पाहिजे. भले आपल्या पत्नीमध्ये नाही राहिलं तरी चालेल. वास्तविकता आहे सेवक बांधवांनो, आपल्या घरी भावाचा पटते पण त्यांच्या पत्नीचं पटत नाही, जाऊ दे त्यांना, काही फरक पडत नाही. आपल्या भाऊ आपल्यासाठी प्रिय आहे हे विचार ठेवून आपले कार्य आपल्याला करायचे आहे. भगवान बाबा हनुमानजी महात्माजी बाबा जोगदेवजी आपल्याला आणि त्यांना सुबुद्धी देणार आहे. नत्तू भवानी मरण पावला, त्यांची प्रेत गावात आणण्यात आलं आणि अंत्ययात्रा काढण्यात आली. म्हणून चार खाणकरी एक हाणकरी पुन्हा वाजे डॅग डॅग, चार खाणकरी एक हाणकरी पुन्हा वाजे डॅग डॅग, चार खाणकरी एक हाणकरी पुन्हा वाजे पुन्हा वाजे डॅग डॅग, पुन्हा वाजे डॅग डॅग, पुन्हा वाजे डॅग डॅग, पुन्हा वाजे डॅग डॅग. चार खाणकरी एक हाणकरी पुन्हा वाजे डॅग डॅग, चार खाणकरी एक हाणकरी पुन्हा वाजे डॅग डॅग. म्हणून पहा असे कार्य करा नको आणि दुःखाला कारण व्हा नको म्हणून काय म्हणत आहे. फुटून सिलेंडर जळला नसतो, फुटून सिलेंडर जळला नसतो, फुटून सिलेंडर जळला नसतो, फुटून सिलेंडर जळला नसतो. दुःख सोचेना मागे मृत्यू, दुःख सोचेना मागे मृत्यू, दुःख सोचेना मागे मृत्यू, दुःख सोचेना मागे मृत्यू. सीताराम चंद्राया पासून तू, सीताराम चंद्राया पासून तू, पावशील वरदान, पावशील वरदान.